नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे AhilyaExpress news channel. पाहूयात आजच्या काही ठळक विशेष घडामोडी. साईबाबांच्या समाधीला एकशे सात वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं शिर्डीमध्ये आज विजयादशमी उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. पारंपरिक विधी, सवाद्य मिरवणुका, आकर्षक सजावट आणि भाविकांच्या उपस्थितीमुळे साईनगरीत दिवसभर भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. पहाटे काकड आरतीनंतर साई समाधी मंदिरातून साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मंदिर परिसर फुलांनी आणि विद्युत दिव्यांनी आकर्षकपणे सजवण्यात आला होता. साई भक्त साईरामच्या जयघोषात ही मिरवणूक मंदिर परिसरामध्ये फिरवण्यात आली. साईबाबा दररोज गावातील पाच घरी जाऊन भिक्षा मागायचे आणि ती भिक्षा गोरगरीब भुकेल्यांना अन्नदानासाठी वापरायचे. हीच परंपरा शिर्डी साईबाबा संस्थाननं आजही कायम ठेवली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील साईबाबांची भिक्षाझोळी आणि निशाण गावातून पारंपरिक मिरवणुकीमध्ये काढण्यात आले. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी पूजा अर्चा करून धान्य स्वरूपामध्ये भिक्षा अर्पण केली. हीच भिक्षा साई प्रसादालयात अन्नदानासाठी वापरली जाते. आज देखील ही परंपरा तेवढ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरी केली जाते. पुण्यतिथीच्या निमित्तानं शिर्डीमध्ये भक्तांची प्रचंड गर्दी असून साईनगरीत दिवसभर भक्तिभावाचं वातावरण आहे.